Oh baby, I just wanna feel you now. Come closer, baby, show me how. I wanna love you all night long. Just be inside my heart. Likhe Jo Khat Tuze.
Jo Khat Tuze भाग दुसरा. शब्दा वाचून कळले सारे. प्रजिशा इतका वेळ झाला रूमच्या बाहेरच नाही निघाली म्हणून सगळ्यांना काळजी वाटू लागली. सायली शेवटी आभासला म्हणाली, अहो आईचा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि त्या अशा एकट्या खोलीत का बसल्या आहेत? काय झालं? मी बघतो म्हणत आभास रूमकडे निघाला. तितक्यात अनन्या त्याच्यासमोर आली. ताई, काय झालं? अनन्या त्याला मी बघते म्हणते. अनन्या नॉक करते दारावर. आई ये ना आत, दार लोटलेलंच आहे. प्रजिशाची परवानगी मिळताच अनन्या आत गेली. तिच्या जवळ जाऊन बसत म्हणते, बरं नाही वाटत आहे का आई? पालथा हात कपाळावर ठेवून ती विचारते. छे, मला काय झालंय? प्रजिशा नकारार्थी मान हलवते. उलट आज किती दिवसांनी प्रसन्न वाटतंय म्हणून सांगू. अगं बाहेर सगळे वाट बघतायत तुझी, चल ना. सगळी मुलं दंगा घालून थकली, आत्ता येईल आजी, मग येईल आजी आणि ओरडेल म्हणून. मिळतोय तेवढा वेळ मस्ती करून घेतायत. प्रजिशा ते ऐकून हसते. अनन्या त्यावर म्हणते, अगं मी खरं सांगतेय, आता त्यांना केक खायचाय. अनन्या ही तिच्यावरच गेली होती, कुठे सोडणार होती. प्रजिशा लॅपटॉप बंद करते आणि तिच्यासोबत निघते. हॉलमध्ये येतात तसं सगळं तयार होतं. आजी आजी करत दर्श, सायरा प्रजिशाच्या भोवती गोंधळ घालू लागले. केक कट करायचा म्हणून दोघांनी दोन्ही बाजूने तिचा हात धरून तिला ओढत नेलं. बघ आजी, हा फुगा मी फुगवला. छोटी सायरा आपल्या हातात तेवढाच छोटासा फुगा घेऊन आजी आता तारीफ करणार म्हणून अपेक्षे भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत होती. अरे वा, मला तर हाच फुगा आवडलाय सगळ्यात जास्त. प्रजिशा तो हातात घेते तसं दर्श म्हणतो, माझा नाही आवडला. आपल्या हातातला फुगा समोर करत रुसून बसतो हाताची घडी घालून. कोण म्हंटल मला कोणता फुगा आवडला सांगू? तसं दोघं आजीकडे हो हो सांग असं बघतात. प्रजिशा दर्शला उचलून घेते आणि मग त्याच्या फुगलेल्या गालावर पापी देत म्हणते, हे बघ फुगलेले फुगे, हो ना ग सयू? सायरा पण लगेच दर्शला वाईट वाटायला नको म्हणून मोठ्या ताईसारखी मान हलवते हो म्हणून.
आपला फुगा गालातच का असेना, आजीला सगळ्यात जास्त आवडला म्हणून छोटा दर्शही खुश होतो. सगळ्यांचे रुसवे फुगवे काढून झाले होते. आता सगळ्यांचं लक्ष होतं ते केककडे. प्रजिशाने आपला केक बघितला. तिच्या 60व्या वाढदिवसाचा केक समोर होता. अचानक तिला आठवलं, तिनं निष्कर्षाला म्हटलं होतं, तुझ्या 60व्या वाढदिवसाचा केक तर माझ्याच बेकरीतून येणार. मी तर डिझाईन पण ठरवून ठेवलंय. प्रजिशा आपल्या विचारात हरवली होती. तितक्यात अनय म्हणाला, आई. त्याच्या हाकेनं प्रजिशा भानावर आली. तो पुढे म्हणाला, केक कट करा, मुलं वाट बघतायत. अनय हसत सगळ्यांना बघून म्हणतो, आईला इच्छा होत नाहीये वाटतं केक करायची. पण आई, आता तुम्ही सिनियर सिटीझन तर झालात, ही तर फॉर्मॅलिटी आहे. क्या बात आहे भाऊजी. आभासने दाद दिली तसं सगळ्या घरात हास्य फुललं. प्रजिशा केक कट करते. घरात हॅपी बर्थडेचं गाणं गुंजतं. प्रजिशा भोवती सगळ्यांचा डान्स होतो. सगळ्यांच्या सोबत दिवस कसा गेला प्रजिशाला जाणवलं पण नाही. रात्र व्हायला आली तसं एक एक करून सगळे आपल्या घरी निघून गेले. थकून प्रजिशा बेडरूममध्ये आली. सकाळचा ठेवलेला लॅपटॉप तसाच पडला होता. लॅपटॉपवरून हात फिरवणारच तेवढ्यात तिथे पलाश आला. प्रजिशानं त्याला बघून गडबडीत लॅपटॉपला लावलेला पेनड्राईव्ह काढला आणि मोबाईल उशाखाली लपवला. प्रजिशा, अगं हे काय? तू कुठे आहेस म्हणून ग्रुपवर मेसेज आहे. सकाळपासून कोणाला रिप्लाय नाही केलास म्हणे. प्रजिशानं आपल्या कपाळावरचा घाम पुसला. एक सुटकेचा श्वास घेत ती त्याला म्हणते, हां ते माझा फोन. आठवण्याच्या प्रयत्नात ती पुढे म्हणते, दर्श आणि सायरानं कुठे ठेवला माहितीच नाही. मी बघते नंतर. तूच माझ्या वतीनं सांगून दे ना thank you म्हणून. प्रजिशा नजर चोरून उषाकडे बघत होती. तिची भिरभिरणारी नजर फोन शोधत असेल असा विचार करून पलाश बाहेर बघायला गेला. प्रजिशाने लगेच पेनड्राईव्ह लॉकरमध्ये टाकला आणि लॉक केलं. फोनही हातात घेऊन तो मेल डिलीट करायला हात सरसवला, पण मन काही मानत नव्हतं. शेवटी पलाशचा चेहरा डोळ्यापुढे आणत मनात विचार आला, उगीच अजून काही त्रास नको. पलाशला कळलं तर काय म्हणेल? सगळं ठीक सुरू आहे प्राजू, नको नको त्या जुन्या आठवणी आता. मेल परत एकदा मन भरून वाचते आणि मोबाईलला बघत म्हणते, सॉरी निशू. ती जड मनाने त्या मेलवर डिलीट क्लिक करते. पलाश परत रूममध्ये येतो. अगं हे काय, हातात आहे फोन तुझ्या.
चोरी पकडली गेल्यासारखी प्रजिशा घाबरून त्याला, हो ना, तेच बघत होते मेसेजेस आलेले, असं म्हणत ती घाईघाईत ग्रुप काढते. पलाशच्या नजरेतून तिचा हा धांदरटपणा काही सुटत नव्हता. तिच्या हातून फोन घेत तो ठेवतो. असू दे आता, थकली असशील ना, झोप आता. प्रजिशाही हो हो करत गादी ठीक करते, पांघरून काढते. पलाश तिला जवळ घेत म्हणतो, सकाळपासून घरात नुसती धावपळ होती. झालं, आता परत आपण दोघंच आहोत. Happy birthday जानू. प्रजिशाच्या डोळ्यात तसं पाणी आलं. त्याच्या डोळ्यातलं प्रेम अनुभवत ती त्याला कसंबसं thank you म्हणते आणि त्याच्या कुशीत शिरते. पलाशही शांत होता. दोघांच्या मनात खूप काही सुरू होतं. तिच्याकडे कड बदलतो पलाश तसं प्रजिशा डोळे मिटते. काय झालं, झोप येत नाहीये का? नाही, असं काही नाही. मग आठवण येतेय? कोणाची आठवण येणार? सगळे तर होते आजजवळ. इतका वेळ सगळ्यांनी सोबत घालवला. मला अजून काय हवंय? खूप छान गेला माझा दिवस. कोणतीच इच्छा राहिली नाही आता मनात. तिच्या कपाळावर किस करत पलाश म्हणतो, I love you. I love you too. त्याला घट्ट मिठी मारत आपले अश्रू आवरण्याच्या प्रयत्नात ती म्हणते, मला वाटलं तू निष्कर्षाला मिस करतेस. तसं प्रजिशाच्या काळजाचा ठोका चुकला. तिनं काय ऐकलं? ती स्तब्ध तशीच झोपून राहते. कर तिला फोन. प्रजिशाला तिनं काय ऐकलं हे कळेच ना. ती प्रश्नार्थक नजरेनं त्याला बघत होती. माझं गिफ्ट राहिलंय ना तुझ्या बर्थडेचं? त्यांनी भुवया उंचावत म्हटलं. खरंच करू तिला फोन? त्यानं नजरेनंच होकार दिला. प्रजिशाच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. पलाश. तिनं त्याला घट्ट मिठी मारली. बोल बोल, मी ऐकतोय. जे बोलायचंय ते बोल. अजून काही मागायचंय? काय बोलू आता? खरंच शब्दांची गरज आहे असं नाही वाटत. तू बिनशब्दांचंच मनातलं सगळं ओळखलंस. <laughs> पलाश हसतो. कर, फोन कर. प्रजिशा घड्याळाकडे बघते. खूप उशीर झालाय ना आता? आत्ता नको, मी उद्या करते तिला फोन. झोप लागेल का? त्याचा प्रश्न आला तसं तिच्या मनात नवीन हुरूप जन्म घेऊ लागला. तिच्या निशूशी ती बोलणार होती. इतक्या दिवसांनी. काय बोलणार? किती काय काय सांगायचं?
प्रजिशाच्या मनात परत ते गाणं गुणगुणू लागलं. तुझं हसणं, तुझं रुसणं, तुझं लाजणं मला छळतंय ग राणी. माझं सारं काही तू, तुला कसं विसरू? I love you, I love you, I love you ना यार. खुद से भी ज्यादा तुला करते मी प्यार. उद्याचा दिवस नवीन पहाट घेऊन येणार होती. म्हण तरी निशूशी बोलायला मिळेल. अजून तसाच असेल का तिचा आवाज? ओळखेल का ती मला? आधी ना थोडं मी तिला छळणार. मी सिनियर सिटीझन झाले काय? तू पण तर सिनियर सिटीझनच्या खेम्यातच आहेस. राहून राहून तिला निष्कर्षाचं चिडवणं आठवत होतं. मी तर नेहमी स्वीट 18चीच राहणार आहे, पण तू तर आत्ताच म्हातारी झालीयस हा. तिच्या निशूचे शब्द कानात परत परत ऐकत तिला स्वतःच्या आसपास अनुभवत ती झोपायचा प्रयत्न करू लागली. पलाशचं गिफ्ट तिला मिळालेल्या सगळ्या गिफ्ट्समधलं सगळ्यात प्रिय असं होतं. तो तर कधीचा झोपला होता. त्याच्या झोपेतल्या हसऱ्या चेहऱ्याला बघत ती त्याच्या ओठांवर एक किस देते आणि म्हणते, लव्ह you जानू. आपल्या मनाला शांत करायचा प्रयत्न करत कधीतरी ती झोपली.
Oh baby, I just wanna feel you now. Come closer, baby, show me how. I wanna love you all night long. Just be inside my heart. Likhe Jo Khat Tuze.